प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडीतील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना लाखोंचा गंडा, संतोषची डेली कलेक्शनच्या नावाखाली लूट, आरोपी कुटुंबासह फरार. अहिल्यानगर शहराच्या सावेडी उपनगरातील व्यापाऱ्यांना दिवसेंदिवस भेडसावणाऱ्या आर्थिक संकटात आणखी एक धक्का बसला आहे. आपण जो फोटो पाहत आहे हाच तो संतोष मावानी या व्यक्तीने डेली कलेक्शनच्या नावाखाली पतसंस्थांचा बोगस वापर करत सावेडी उपनगर भागातील छोटे मोठे व्यावसायिक, भाजी विक्रेते, फेरीवाले यांच्याकडून लाखो रुपये गोळा करून थेट कुटुंबासह फरार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शहरातील नामांकित पतसंस्थांचे नाव घेऊन मावानी गेली दोन ते तीन वर्षे दररोज पैसे गोळा करत होता. त्याच्यावर विश्वास ठेवून अनेकांनी आपले व्यवहार त्याच्याकडे सोपवले. मात्र तीस जून रोजी अचानकपणे सर्व नोंदींची पुस्तके, रक्कम आणि कुटुंब घेऊन तो गायब झाला. या संपूर्ण फसवणुकीचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून आरोपीच्या पलायनाची दृश्ये त्यात स्पष्टपणे दिसत आहे. संतप्त व्यापाऱ्यांनी एकजूट दाखवत एक जुलै रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन सादर केले. यावेळी अनेकांनी आपल्या वेदना प्रसार माध्यमांपुढे मांडत मावानीवर तातडीने गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
तर आम्ही आता सगळे सावेडी उपनगराचे व्यापारी लोक आलेलो आहे. आमचं एक डेली कलेक्शन म्हणून संतोष मावानी हा घ्यायला यायचा रोज सगळ्या व्यापाऱ्यांचा तो. तर त्यांनी अचानक आमच्याकडून पुस्तकं नेले एक अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आणि विड्रॉल ते केले आणि कोणालाच पैसे नाही दिले. ते पैसे घेऊन तो प्रसार झाला. आम्ही एस पी ऑफिसला आलतो त्याच्याबद्दल निवेदन द्यायला की तो सगळ्यांचे पैसे घेऊन पळून गेला. त्या संदर्भात
मागणी काय आहे तुमची?
त्याला लवकरात लवकर पकडावं आणि आमचे पैसे आम्हाला भेटावे.
साधारण किती अं, व्यापाऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि किती अमाऊंट असेल?
आता साधारणतः आमच्या आता माहितीनुसार कळालं एक सत्तर एक व्यापारी आहे, तर शंभरच्या प्लस निघू शकतात आणि एक सी आरच्या पुढं आकडा होईन सगळ्या व्यापाऱ्यांचे पैसे हे केले.
आज अ, सावेडी उपनगरातील अ, व्यापारी व अ, तिथलच्या डेली कलेक्शन करणारे किरकोळ भाजी विक्रेते असू, अ, गोरगरीब लोक असू, एक संतोष मावानी म्हणून अ, राहणार सिव्हिल हडको हा इस्माने अ, बऱ्याच वर्षापासून डेली कलेक्शन करत होता आणि त्यांनी डेली कलेक्शन करण्याच्या अ, हे हेतूतून लोकांचा विश्वास संपादन करून अ, लोकांकडून अ, भले मोठे मोठे कलेक्शन रोजचं म्हणजे नाही म्हटलं तरी तीन चार लाख रुपये रोजचं डेली कलेक्शन होतं त्याचं बऱ्याचशा व्यापाऱ्यांकडून. आणि असं प्रत्येकाला अ, म्हणजे प्रत्येक वेळी भाऊ कोणाला पैशाची गरज लागली तर तो नाही का असं अ, छोट्या स्वरूपात कर्ज पण काढून द्यायचा पतसंस्थेतून. तर लोकांचा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे विश्वास संपादन केला आणि काय झालं, विश्वास संपादन करण्याच्या नादात बऱ्याच जणांनी त्याच्याकडे मोठ्या मोठ्या डेली कलेक्शन चालू केले. कुणी पाच हजार, कुणी दहा हजार, कुणी दोन हजार, किरकोळ व्यापाऱ्यांनी दोनशे पाचशे असे करून त्याचं दोन एक लाख रुपयाचं त्यांनी कलेक्शन रोजचं गोळा करीत होता. तर असं काय झालं, प्रत्येकाच्या त्यांनी एकंदरीत पुस्तकं घेऊन गेला एकोणतीस तारखेला, की काही जणाला सांगितलं पुस्तक चेकिंग करायसाठी घेऊन चाललाय, काही जणाला म्हटलं मी विड्रॉल करून देतो, बा बऱ्याच जणांना मी विड्रॉल करतो, मी बँक चेंज करू राहिलो, मला आता दुसरी बँक घ्यायची, या बँकेत काय विड्रॉल लवकर मिळत नाही, असं तसं त्यांनी तो दीनदयाळू पतसंस्था असू, लंबोदर, दुर्गाशंकर अशा बऱ्याच पतसंस्थेचं त्याच्याकडे एजन्सी होती. तर काही जणांना लक्षात आलं की तो इसमन पैसे घेऊन आला नाही. तर काही आम्ही सारख्या व्यापाऱ्यांनी त्याच्या घरी गेल्यावर आम्हाला लक्षात आलं की हा माणूस घरातून फरार झाला आहे. फरार होऊन त्याच्या घराला लॉक लावलंय, त्याच्या घरी त्याचे लेकरं बाळं कोणीच नाहीये. तर आम्ही त्याच्या नातेवाईकांना पण विचारणे म्हणजे व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर नातेवाईकांनी पण उडवडीचे उत्तर दिले, आम्हाला माहीत नाही, आम्हाला या बाबतीत काही माहीत नाही, असं करून त्यांनी बराच मोठा फ्रॉड केला. तर आम्ही आता सगळ्या व्यापाऱ्यांनी एक त्याच्या विरोधात रीतसर आपले डी वाय एस पी भारती साहेब यांच्याकडे एक तक्रार अर्ज केला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावला आहे, आर्थिक फसवणुकी बाबतीत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि आम्हाला भारती साहेबांनी आश्वासन दिलंय की त्याला लवकरात लवकर आम्ही एक आठ म्हणजे लवकरात जेवढ्या लवकरात लवकर त्याला पकडून आणता येईल आणि सगळ्या व्यापाऱ्यांचे पैसे कसे देता येईल असं आम्हाला आश्वासन देऊन साहेबांनी सांगितलंय. येत्या आठ दिवसात आम्ही बघणार आहे की त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते, नाही झाल्यास आम्ही एस पी ऑफिसला सर्व व्यापारी व त्यांचे फॅमिली व त्यांचे सर्वच परिवार घेऊन आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.